वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. आज आपण बाबा भोले भंडारी, माता पार्वती, भगवान श्री गणेश यांना वंदन करून भगवान शंकर यांचे जे अवतार आहेत, हनुमानजी, मारुतीराय, बजरंगबली यांच्या चरणी वंदन होऊन त्यांच्या चरित्रावर आपल्याला जसे जमेल आपल्या अल्पबुद्धीप्रमाणे प्रकाश टाकणार असून भगवान शिव यांचा अकरावा रुद्र अवतार म्हणजे बजरंगबली मारुतीराय हे असून मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांना सहाय्य करण्यासाठी, यांना मदत करण्यासाठी बजरंगबली, मारुतीराय, हनुमंत यांनी अवतार घेतलेला असून ते स्वतः साक्षात बाबा भोले भंडारी महादेव आहेत. त्यांचा जन्म वानरराज केसरी आणि माता अंजनी यांच्या पोटी पुत्ररूपाने झाला असून त्यांना पवनपुत्र हनुमान असे सुद्धा आपण प्रत्येक ठिकाणी भक्ती संप्रदायामध्ये ऐकत आलेलो आहोत. कारण वायुदेवांनी त्यांच्या जन्माच्या वेळी महत्वाची भूमिका बजावलेली होती, त्यामुळे त्यांना आपण पवनपुत्र हनुमान सुद्धा म्हणतो. बजरंगबली हनुमंतराय यांचे आपण अनंत नाम पवनपुत्र, महावीर, संकटमोचन, मारुतीनंदन, अंजनेय, बजरंगबली अशा नामांनी संबोधित करतो. महाबली हे आठ चिरंजीवीपैकी एक असून त्यांना अमर राहण्याचं वरदान प्राप्त झालेले असून आजही ते पृथ्वी तलावर विद्यमान आहेत. बजरंगबली हनुमानजी यांच्याकडे अष्टसिद्धी, जे आपण हनुमान चालीसामध्ये पाहतो, अष्टसिद्धी नवनिधी के दाता, अष्टसिद्धी नवनिधी के दाता, असुवर दीन जानकी माता, राम रसायन तुमरे पासा, राम रसायन तुमरे पासा, सदा रहो रघुपति के दासा, तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख विसरावे. असे हे बजरंग बली ज्यांच्याकडे अष्टसिद्धी, आहेत ते बजरंग बली, ते हनुमंतराय. त्या अष्टसिद्धीमध्ये कोणत्या सिद्धी? नंबर एक अनिमा, नंबर दोन महिमा, नंबर तीन गरिमा, नंबर चार लघिमा, नंबर पाच प्राप्ती, नंबर सहा प्राकाम्य, नंबर सात ईशित्व आणि नंबर आठ वशित्व. आता आपण एक नंबरची जी सिद्धी आहे अनिमा. अनिमा म्हणजे काय? सूक्ष्म सूक्ष्म रूप म्हणजे लहानात लहान, म्हणजे जे आपलं मच्छर आहे ते धारण करून घरामध्ये प्रवेश करणं, हे हनुमंतराय बजरंगबली यांनी कशासाठी केलं होतं? ज्या वेळेला माता जानकी यांचा शोध घेण्यासाठी बजरंगबली हे लंकेमध्ये गेले होते, त्यावेळेला त्यांनी एकदम सूक्ष्म रूप धरून अनिमा सिद्धीचा वापर करून राक्षसांच्या घरामध्ये जाऊन माता जानकी, माता सीतेचा शोध घेण्यासाठी या सिद्धीचा वापर केला होता. दोन नंबरची सिद्धी म्हणजे महिमा. या सिद्धीद्वारे विशाल रूप धारण करता येते. ज्या वेळेला मारुतीराय समुद्रावरून उड्डाण करत असताना देवांनी त्यांची परीक्षा घेण्यासाठी एक राक्षसी पाठवली होती, त्यावेळेला हनुमंतराय यांनी भयंकर विक्राळ असे रूप धारण करून त्या राक्षसींचे मुख एकदम वाढवले आणि पुन्हा अनिमा सिद्धीचा वापर करून तिच्या मुखामध्ये प्रवेश करून कानातून पुढे निघून गेले. ती अनिमा आणि दुसरी महिमा. नंबर तीनची सिद्धी म्हणजे गरिमा.
ज्या सिद्धीद्वारे आपल्यातली ताकद, आपलं शरीर वाढवणं, या सिद्धीमुळे हनुमंतराय यांनी भीमाचे आणि अर्जुनाचे गर्वहरण केलेले आहे. चौथी सिद्धी म्हणजे लघिमा. लहानात लहान, एकदम छोटंसं होणं म्हणजे एखाद्या वृक्षाचं पान असेल, त्या पानावर सुद्धा बसता येईल एवढे लहान होणे, ती म्हणजे लघिमा सिद्धी. पाच नंबरची सिद्धी म्हणजे प्राप्ती. ही सिद्धी म्हणजे कोणत्याही वस्तूला आपलेसं करून घेणं. पशु, पक्षी, प्राणी यांना आपल्याशी करून घेणारी म्हणजे ही पाचव्या नंबरची प्राप्ती सिद्धी असून, सहाव्या नंबरची सिद्धी म्हणजे प्राकाम्य. प्राकाम्य या सिद्धीमुळे हनुमंतराय आकाश पाताळ कोठेही जाऊ शकत होते. ऐरावण मैरावण यांनी मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम यांना ज्या वेळेला पाताळाला घेऊन गेले होते, त्यावेळेला हनुमंतराय तेथे जाऊन आपले जे आराध्य आहेत प्रभू रामचंद्र यांना घेऊन आले होते. सातवी सिद्धी म्हणजे ईशित्व. ईशित्व म्हणजे पाच प्रकृतीवर, जी पाच प्रकारची प्रकृती आहे तिच्यावर लक्ष ठेवणे. बाबांनो, या गोष्टीवर लक्ष ठेवणं, कारण हनुमंतराय हे स्वतः बाबा भोले भंडारी भगवान शंकर यांचा अवतार असल्यामुळे ते स्वतः कुठल्याही गोष्टीवर लक्ष ठेवू शकतात. आणि आठवी सिद्धी वशित्व, ही सिद्धी म्हणजे इंद्रियासहित कोणालाही वश करणे. अशा या अष्टसिद्धी भगवान महादेव यांचे अवतार असलेले हनुमंतराय यांच्याकडे असून बजरंगबली हे बल, बुद्धी, साहस आणि निडरता यांचे प्रतीक आहेत. मानव प्राण्यावर कधी काळी कोणी कोणत्या प्रसंगी संकट आल्यानंतर आपण बजरंगबली हनुमंतराय मारुतीराय यांची नेहमी प्रार्थना केली पाहिजे. आठवड्यातून मंगळवार आणि शनिवार या दिवशी तर आपण बजरंगबली यांची यथोपचार मनोभावे पूजा करून प्रार्थना करावयास पाहिजे. हनुमान चालीसा मंगळवार आणि शनिवार आवर्जून म्हणावयास पाहिजे. बजरंगबली हनुमंतराय हे आपले संकट नक्कीच दूर करतील, आपल्यावर कुठले गंडांतर येऊ देणार नाहीत. हनुमान चालीसामध्ये जसा उल्लेख आहे, संकट कटे मिटे सब पीरा, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा, संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बलबीरा, नासे रोग हरे सब पीरा. आपल्याकडे एखाद्या दुर्धर गंभीर आजाराने आपण त्रस्त असाल तरी पण आपण बजरंगबली हनुमंतराय यांचे गुणगान जर गायले तर नक्कीच आपल्या त्या रोगावर परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. कारण नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, नासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुडावे, संकट ते हनुमान छुडावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, जिनके काम सकल तुम साजा, जिनके काम सकल तुम साजा. बाबांनो, हनुमान हे बुद्धी चे बी दैवता असून जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपिस तिहु लोक उजागर. राम भक्त हनुमानजी यांना आपण जरूर मंगळवार आणि शनिवार वंदन करावयास पाहिजे, कारण ते आपल्यामध्ये, आपल्यासमोर या पृथ्वी तलावर आजही अमर रूपाने असून ते आपल्या कुठल्याही कार्यामध्ये तत्परतेने हजर राहणारे बाबा भोले भंडारी यांच्या अवतारिक अंश असून शेवटी तुलसीदास म्हणतात, जो यह पडे हनुमान चालीसा, होय सिद्धे साखी गोरीसा. आणि आता शेवटी म्हणजे पवन तनय संकट हरन, पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसौ सुरभूप. राम लखन सीता सहित हृदय बसहु सुरभूप. श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने, सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.